बदनामीपेक्षा तिथल्या तरुण युवकांना या व्यसनाच्या आहारी घालणं, तर मी तुळजापूरच्या जनतेला आवाहन करीन आणि तो हिशोब करत असताना आपली पुढची पिढी बर्बाद करणाऱ्या लोकांना, आणि मला वाटतंय भारतीय जनता पार्टीचं चाल चरित्र आणि सगळ्यात महत्त्वाचं एकंदर तुळजापूर शहराला या ड्रग्जमुळं बदनाम करणारी खरं तर ही लोक आहे. आणि बदनामीपेक्षा तिथल्या तरुण युवकांना या व्यसनाच्या आहारी घालणं म्हणजे अक्षरशः पुढची पिढी बर्बाद करणारी ही माणसं आहेत. आणि अशा माणसाला जर एखादा पक्ष प्रवेश देत असेल, राजकीय आश्रय देत असेल, तर मी तुळजापूरच्या जनतेला आवाहन करीन की बाबा आता ह्या लोकांचा हिशोब करण्याची वेळ लवकरच तुमच्यावर आहे आणि तो हिशोब करत असताना आपली पुढची पिढी बर्बाद करणाऱ्या लोकांना आपण आपल्याला लोकशाहीनं जे शस्त्र दिलंय मतदानाचं, त्याच्या माध्यमातून योग्य असा धडा शिकवणं गरजेचं आहे. आणि मला वाटतंय भारतीय जनता पार्टीचं चाल चरित्र आणि सगळ्यात महत्त्वाचं की मी कायमस्वरूपी म्हणत होतो की ह्या ड्रग्ज प्रकरणाला कुणी पाठीशी घातलं, कोण फोफावलं, मला वाटतं त्याचे खरे सूत्रधार हे राणा पाटीलच आहेत, हे त्या ठिकाणी अधोरेखित होते. एकंदर तुळजापूर शहराला या ड्रग्जमुळं बदनाम करणारी खरं तर ही लोक आहे आणि बदनामीपेक्षा तिथल्या तरुण युवकांना या व्यसनाच्या आहारी घालणं म्हणजे अक्षरशः पुढची पिढी बर्बाद करणारी ही माणसं आहेत. आणि अशा माणसाला जर एखादा पक्ष प्रवेश देत असेल, राजकीय आश्रय देत असेल, तर मी तुळजापूरच्या जनतेला आवाहन करीन की बाबा आता ह्या लोकांचा हिशोब करण्याची वेळ लवकरच तुमच्यावर आहे आणि तो हिशोब करत असताना आपली पुढची पिढी बर्बाद करणाऱ्या लोकांना आपण आपल्याला लोकशाहीनं जे शस्त्र दिलंय मतदानाचं, त्याच्या माध्यमातून योग्य असा धडा शिकवणं गरजेचं आहे. आणि मला वाटतंय भारतीय जनता पार्टीचं चाल चरित्र आणि सगळ्यात महत्त्वाचं की मी कायमस्वरूपी म्हणत होतो की ह्या ड्रग्ज प्रकरणाला कुणी पाठीशी घातलं, कोण फोफावलं, मला वाटतं त्याचे खरे सूत्रधार हे राणा पाटीलच आहेत, हे त्या ठिकाणी अधोरेखित होते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.